काय भुकी? तो भुकी का मी भुकी? मी काय म्हणते, अगं म्हण केली आहे, मेळा का सुना खूट का जुना, पोरात पाहिजे म्हातारा, पोरीत पाहिजे म्हातारी, झगडा भानगड होणार नाही. मी तुला अशी विचारते, मावशीबाईचा वाडा तुला माहिती आहे का? कुठे राहते ग? होती का वटवाघूळ आहे का हो? नाही, मी काय म्हणते, ती तिथे नाही राहत. होती सहाव्या गल्लीले राहतो. सहाव्या गल्लीला राहते. भिंतीवरती राम लक्ष्मणाचे फोटो आहे, दारी पिंपळाचं झाड आहे, तोच मावशीचा वाडा आहे. असं ना करताना तू आणि मी तिला बोलव, ती का मागे अंडे.
आम्ही इथे ना, इथं उभं राहू नाही का बोलू आपण दोघं?
व तुका म्हणा त्या दोंडा मामावर लाईन मार राहिली, मागे जाई राहिली तर. तो छडीपट्टा ना आत्मा तमाशामा न तू बोकऱ्यामा सगळा तमाशामा आम्ही दोन्ही जण फिरेले. तो दोंडा मामा चांगला नाही बरं, चार बायका घ्या तुले बी करी नाही तो.
मराठीत बोला.
मी काय म्हणते, ठमकत ठुमकत माथोरीच्या बाजारी जायचं, मावशीबाईच्या वाड्यात जायचं आहे. तुझी तयारी झाली? किती दिवसापासून? 8 दिवसापायी. या अनिलने का तुले पळका होता, 8 दिवस पायी तयारी करी.